हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, नवीन व्हिडिओ नवीन टॉपिक हा आपला फंडा आहे. तर आज मी घेऊन आलेली आहे इंटरेस्टिंग असा होम डेकोर टॉपिक. पण हा थोडा बजेट फ्रेंडली असणार आहे आणि याच्यामध्ये मी तुम्हाला खूप अशा महागड्या वस्तू नाही सांगणार आहे. तर हे घर आपण झाडांनी सजवणार आहोत. हो, छान छान अशा झाडांनी, जे की इंडोर प्लांट्स असणार आहेत आणि जे इझिली तुमच्या एरियामध्ये अवेलेबल होऊन जातील. तर जसं की आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा घरामध्ये प्लांट्स लावतो तर त्याच्याने होतं काय, घरातली हवा शुद्ध राहते, वातावरण फ्रेश राहतं, हवेमध्ये एकदम छान असा फ्रेशनेस असतो. तर मी असे काही प्लांट्स सांगणार आहे ज्याला मेंटेनन्ससुद्धा खूप कमी असणार आहे आणि सोपं असेल केअर घ्यायलासुद्धा. तर व्हिडिओ बघत राहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फर्स्ट प्लांट, मनी प्लांट. हे प्लांट खूप कॉमन आहे, सगळीकडे अवेलेबल असतं, तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जाईल आणि हे समृद्धी आणि संपत्तीचं प्रतीक आहे. आणि कुठेही कोपऱ्यात म्हणजे सूर्यप्रकाश जरी येत नसला तरी हे ग्रो होतं, खूप छान ग्रो होतं. साध्या बॉटलमध्ये जरी तुम्ही लावलं तरी ते ग्रो होणारं प्लांट आहे. तर हे तुम्ही घरामध्ये लावू शकता. दुसरं प्लांट आहे स्नेक प्लांट, जे की सांभाळायला अतिशय सोपं आहे, त्याला मेंटेनन्ससुद्धा कमी आहे आणि मेन म्हणजे हवेमधले विषारी वायू ते शोषून घेतं आणि चांगल्या प्रकारे ऑक्सिजन रिलीज करतं. तिसरं प्लांट आहे अरेका पाम. हे खूप म्हणजे छान ग्रो होतं, त्याला जागा पण भरपूर लागते आणि दिसायला पण फार सुंदर दिसतं. प्लस हे वातावरण फ्रेश ठेवतं घरातलं आणि ऑक्सिजन पण चांगल्या प्रकारे रिलीज करतं. त्याच्यामुळे हे प्लांट घरात असायलाच हवं. हे आहे आमच्या घरचं अरेका पाम, जे की तुम्ही बघू शकता किती मोठं झालं आहे आणि खूप छान अट्रॅक्टिव्ह असं दिसतं ते. घरात जागा कमी असल्यामुळे आम्हाला बाहेर ठेवावं लागलं.
नंबर 4वर असणार आहे पीस लिली. हे झाड घरात ॲट्रॅक्टिव्ह दिसतं, तसेच वातावरणातील मॉइश्चर जर कोणी बॅलन्स करत असेल तर ही पीस लिली. तर पाचवं जे प्लांट आहे ते ॲलोवेरा प्लांट, जे की औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे आणि त्वचेवर आणि आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. तर हे प्रत्येक घरात असायलाच हवं. सो गाईज, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.